हे मी वयाच्या 17व्या वर्षापासूनच सक्रिय समाजकार्यामध्ये सहभागी झालेलो आहे. म्हणजे पूर्वी संविधान हा फक्त राज्यकर्त्यांसाठीचा दस्त होता की भारताचं संविधान, भारताचं संविधान आपण सर्वत्र बोलतो, पण मग संविधानातला भारत कुठे आहे? आणि भारतीय संविधानाचे फंडामेंटल राईट्स जे आहेत त्याचे धडे हे शालेय स्तरावरच त्यांनी दिले गेले पाहिजेत. या देशामध्ये राजकारणाला वगळून काहीच नाही. इथे फक्त मुस्लिमांचेच अधिकार डावलले जात आहेत असं नाहीये, ख्रिश्चनांचे अधिकार डावलले जात आहेत, बौद्धांचे अधिकार डावलले जात आहेत, शीख समुदायाचे अधिकार डावलले जात आहेत. धर्म आधारित राष्ट्र निर्माण करण्याला भारतातील मुसलमानांनी सर्वाधिक विरोध केला. सभी का खून शामिल है इस मिट्टी. वरांड्याच्या बाहेर जात असताना आपल्याला आपल्या धर्माची आयडेंटिटी घेऊन जायची का भारतीयत्वाची आयडेंटिटी घेऊन जायची हे आपल्याला ठरवावं लागेल.
नमस्कार. मतांतर या पॉडकास्ट कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या कार्यक्रमातले आपले पाहुणे आहेत श्रीयुत राहुल डंबाळे. राहुल डंबाळे गेले अनेक दशकं सामाजिक आणि राजकीय या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांची मतं, त्यांचा एकंदरीत प्रवास आणि त्याचबरोबर त्यांनी अनुभवलेलं पुणे शहर आणि महाराष्ट्र राज्य या क्षेत्रातलं एकंदरीत समाजकारण. राहुलजी, खूप स्वागत आहे आपलं या कार्यक्रमामध्ये.
मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला एक मोठ्या प्लॅटफॉर्मवर व्यक्त होण्याची संधी दिली, माझी मतं मांडण्याची. मी तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
राहुलजी, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की सामाजिक क्षेत्रात यावं हे वयाच्या कुठल्या टप्प्यावर वाटलं आणि का वाटलं?
आता मागं वळून पाहताना याचं निश्चित असं उत्तर देणं थोडंसं अवघड आहे.
<laughs> अवघडच आहे.
कारण कुणाला जर सांगितलं की मी जवळपास 26-27 वर्षापासून सक्रिय राजकारणामध्ये आहे, सक्रिय समाजकारणामध्ये आहे, तर ते कुणाला खरं वाटणार नाही. कारण लोक आजचा राहुल डंबाळे बघत असतात, यापूर्वीची मेहनत, बाकीच्या गोष्टी. म्हणजे तसं पाहायला गेलं तुमच्या प्रश्नाचं थेट उत्तर हे मी वयाच्या 17व्या वर्षापासूनच सक्रिय समाजकार्यामध्ये सहभागी झालेलो आहे.
हे कार्य करत असताना राजकीय प्रवास सुरू करावा किंवा निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं आपण सुरुवात करावी असं न वाटतं तुम्ही कायम एका वेगळ्या मार्गाचा अवलंब केला, तर तो काय?
माझ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा फार मोठा प्रभाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक क्रांती केली. सामाजिक क्रांती ही सर्व घटकांना एका प्लॅटफॉर्मवर आणण्याची आहे. किंबहुना जे या प्लॅटफॉर्मवर येण्यास उत्सुक आहेत आणि ज्यांना संधी नाकारले त्या घटकांना विशेष संधी देण्याची आहे. म्हणजे सामाजिक न्याय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महत्वाचा जो कार्यक्रम भाग आहे त्याला मी जास्त प्रभावित झालो.
विचार आहे.
आणि मग मला तिथे लक्षात आलं की सत्ता हे फार महत्वाची आहे, सर्वात महत्वाची जरी असली तरी तेच काही सर्व काही नाही. आणि इथे लोकांच्या सामाजिक जीवनामध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत त्यातून निर्माण होणारं राजकारण किंवा त्याद्वारे होणाऱ्या बाकीच्या गोष्टी ह्या शून्यवत राहणार आहेत. आणि म्हणून मी राजकारणापेक्षा समाजकार्याला अधिक महत्व दिलं आणि माझा मोस्ट ऑफ टाइम जो आहे मी तिथेच घालवण्याला प्राधान्य देत आहे.
आता तुम्ही उल्लेख केलात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. 26 तारखेला आता काही दिवसांपूर्वीच आपण संविधान दिवस साजरा केला. त्या अनुषंगानं मला तुम्हाला एक प्रश्न विचारावा वाटतो की संविधानाचं महत्व जर तुमच्या शब्दात तुम्हाला सांगायचं झालं की आजच्या भारतामध्ये या 21व्या शतकात संविधानाचं महत्व कितपत आहे?
संविधानाच्या अनुषंगाने मी इतकंच एक सांगेल, तुम्ही फार महत्वाचा शब्द केला की 75 वर्ष म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष आहे भारतीय संविधान स्वीकारल्याचं. भारतीय संविधानाची एक गंमत आहे. भारतीय संविधान म्हणजे काय आहे तर it is the agreement between you and me. भारतीय नागरिकांनी एकमेकांप्रती केलेलं वचन आहे ते. म्हणजे आम्ही भारताचे लोक अशी सुरुवात आहे, तर त्याची सुरुवात आम्ही अधिनियमित अंगीकृत करीत आहोत. अंगीकृत करणं हे भारताचं संविधान आहे. आणि आता भारतीय संविधानाला जर 75 वर्ष झाली असेल तर मला असं वाटतं की आपण भारतीय संविधानाचा अंमल, भारतीय संविधानाची अंमलबजावणी ही किती प्रमाणात झालेली आहे याचं आपण सिंहावलोकन केलं पाहिजे. ते मी केलं आणि मग मला एक गोष्ट सातत्यानं जाणवली की भारताचं संविधान, भारताचं संविधान, भारताचं संविधान हे आपण सर्वत्र बोलतोय, सर्वत्र ऐकतोय, सर्वत्र त्यावर चर्चा होते. म्हणजे आज तर आपण का मी अशा काळात उभा आहे तुम्ही मी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या अन्य सहकाऱ्यांनी भारतीय संविधान लिहित असताना संविधान सभेमध्ये जितकी संविधान या विषयावर चर्चा झाली नसेल ती त्याच्यापेक्षा जास्त चर्चा ही आज होती. म्हणजे भारतीय संविधानामधली जी मूल्य असतील त्या मूल्यांवर किंवा त्या अनुषंगानेची चर्चा आज होती आणि ती गेली दशकभर सुरू आहे. मग ह्या चर्चेचा सार काय आहे, ह्या चर्चेचं मुख्य काय, याचं मी सिंहावलोकन केलं आणि मग मला लक्षात झालं की हो, भारताचं संविधान हे सध्या फार महत्वाचं आहे. म्हणजे पूर्वी संविधान हा फक्त राज्यकर्त्यांसाठीचा दस्त होता, पण त्यांच्यासाठीची ती एक शासन प्रणाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या अनुयायांसाठी भारताचं संविधान हा त्यांच्या जीवनाचा, मरणाचा प्रश्न होता. आणि भारताचं संविधान हे ज्युडिशियल यंत्रणा असेल, कायदेशीर अंमलबजावणीच्या मग पोलीस वगैरे यंत्रणा असेल, त्यांच्यासाठीच एक महत्वाचा भाग होता. पण तो संपूर्ण देशवासियांसाठी कधीच रुजला नव्हता. म्हणजे नागरिक शास्त्र हा कायम 15 मार्काचा विषय होता.
मग संविधान किती असेल याचा आपल्याला अंदाज येईल. पण अलीकडच्या ह्या दशकांमध्ये भारतीय संविधान हा सर्वसामान्य माणसाच्या जीवन मरणाचा विषय झालाय, ते समोर आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की पहिल्यांदाच या देशामध्ये भारतीय संविधानाला कॉन्सन्ट्रेट करून मध्यवर्ती ठेवून निवडणुका लढल्या गेल्या, देशाच्या निवडणुका लढल्या गेल्यात लोकसभेच्या. आणि त्यातून म्हणजे गंमत आहे बघा की देशाचे पंतप्रधान ज्या काही विचारधारा किंवा पक्षातून येत असतील त्यांना मीच भारतीय संविधानाचा अनुयायी आहे हे सांगावं लागतं किंवा तसा तो प्रयत्न करतात. मला कुणावरही टीका करायची नाही, कारण मला हे त्याच्या पुढे घेऊन जायचे. आणि मग त्यासाठी ते संविधान दिन साजरा करतात, 2 दिवसाचं विशेष अधिवेशन घेतात अमृत महोत्सवी वर्षानंतर. सभागृहामध्ये पहिल्यांदा पाऊल ठेवताना 2014ला ते संसदेला नमन करतात, भारतीय संविधानाला नमन करतात आणि मग ते आतमध्ये जातात. दुसरीकडे यांच्यापासून संविधानाला धोका आहे असा एक वातावरण तयार होतं किंवा तशी परिस्थिती आहे. अर्थात त्या वातावरणाला काही सकारात्मक किंवा गोष्टी घडलेल्या आहेत. काही खासदार आहेत, काही मंत्री आहेत जे विद्यमान पक्षाशी संबंधित आहेत, काही नेते आहेत की जे म्हणतात की आम्हाला पूर्ण बहुमत द्या कारण आम्हाला संविधान द्यायचंय. मग त्यांच्या ह्या गोष्टींना बेसिक ठरवून काही एक असा प्रोपोगंडा तयार केला गेला किंवा अशी एक परिस्थिती निर्माण केली गेली की यांच्यापासून संविधानाला धोका आहे आणि तो धोका जाणवायला लागला, तसं वातावरण निर्माण झालं आणि त्यातून एक लढाई सुरू झाली. म्हणजे संविधानाला केंद्रीभूत करून मी संविधानाचा अनुयायी पण हे संविधानाचे विरोधक आहेत, हे संविधानाचे समर्थक आहेत आणि हे संविधानाला विरोधक आहे, असं एक मोठी चर्चा झाली. आणि त्या चर्चेतून या देशाचा पंतप्रधान निवडला गेला. या देशाचा विरोधी पक्षनेता विशेषतः म्हणजे पंतप्रधान आपण थोडेसे बाजूला जरी ठेवलं तर या देशाला विरोधी पक्षनेता जो आज आलेला आहे तो संविधानाच्या मुद्द्यावर आलेला आहे. इतकं हे संविधान भारतीय नागरिकांमध्ये रुजलेलं आहे. आणि मग त्याला अनुसरून मग मी पुढचा चर्चा केला की भारताचं संविधान आपण सर्वत्र बोलतो, पण मग संविधानातला भारत कुठे आहे?
बरोबर.
की नाही? गेल्या 75 वर्षामध्ये संविधानातला भारत निर्माण झाला पाहिजे.
तो अतिशय महत्वाचा आहे.
भारताचं संविधान म्हणजे काय? आपण नेहमी म्हणतो समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय, राजनैतिक न्याय, व्यक्तीची प्रतिष्ठा, हे भारताच्या संविधानाचं प्रियंबल आहे. मग ह्या प्रियंबलला अनुसरून आज भारताचा संविधानातला भारत कुठे आहे? कुठे आहे भारत की जिथं समता आहे, स्वातंत्र्य आहे, बंधुत्व आहे, सामाजिक न्याय आहे, राजनैतिक न्याय आहे, व्यक्तीची प्रतिष्ठा जोपासली जाते? याचं मी एक सर्च सुरू केला आणि मला फार दुर्दैव, मला फार अत्यंत जड अंतःकरणाने सांगावं लागतं की तसा भारत मला अजून भेटत नाही. आणि मग संविधानाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं आता सिंहावलोकन झालं पाहिजे आणि ते मी करून उपयोगाचं नाही, तर ते तमाम शासन यंत्रणेने, तमाम राजकीय व्यवस्थेने आणि संविधानाप्रती आपुलकी बाळगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं ते करायला हवं की संविधानातला भारत कुठे आहे.
आणि त्याचा शोध त्यांनी आपल्या सगळ्यांसमोर ठेवला
अगदी खूप महत्वाचं हे तुम्ही वाक्य आत्ता उच्चारलेलं आहे की यामध्ये बाकीच्या यंत्रणांचा वापर होईल, ते ते करतील नाही करतील, परंतु प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य. माझ्या मते प्रत्येक नागरिकाच्या मनात ही भावना रुजवणं की हे संविधान तुझं आहे, हे मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने जर तुम्हाला एखादी कार्यप्रणाली निर्मित करायची असेल की 140 कोटी लोकांपर्यंत जाण्याची व्यवस्था, तर तुम्हाला काय करायला आवडेल?
पाहिजे. माझं पुन्हा मी तिथेच येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भाषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की एखादं संविधान कितीही वाईट असलं पण त्याला राबवणारे जर चांगले असतील तर ते यशस्वी ठरतं. आणि या उलट एखादं संविधान कितीही चांगलं असलं परंतु त्याला राबवणारे जर चुकीचे असतील, दुसऱ्या हेतूचे असतील, तर ते चांगलं संविधान सुद्धा नेस्तनाबूत होतं. आणि भारताच्या संविधानाच्या बाबतीत ती परिस्थिती निर्माण झालेली आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की देशातल्या प्रत्येक नागरिकांनी एक विचार केला पाहिजे की आपलं जे काही आहे या देशामध्ये, देश म्हणून आपल्याकडे जे काही आहे ते केवळ भारताचं संविधान आहे. भारताचं संविधान म्हणजे पुस्तक नाही, तर त्यातली मूल्य, त्यातला विचार, त्यातलं अभिव्यक्ती हे आपलं सगळ्यांसाठीच आहे. कारण भारताला संविधान देण्यापूर्वी या देशामध्ये 150-200 वर्ष ही ब्रिटिश राजवट होती.
बरोबर.
त्याच्या 200-250 वर्ष, 150-250 वर्ष या देशामध्ये राजेशाही होती आणि ती हजारो वर्षांपासूनची. म्हणजे त्या कालावधीमध्ये हजारो वर्षामध्ये कोणीतरी एक व्यक्ती किंवा कोणता तरी एक घटक निर्णय घ्यायचा आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला करावी लागेल. त्या निर्णय प्रोसेसमध्ये आपण कुठे नव्हतो. आपण त्या निर्णयाला विरोध करण्याच्या प्रोसेसमध्ये कुठेही नव्हतो. आपण राजाच्या याला कधी हरकत घेऊ शकत होतो का? ब्रिटिशांना कधी हरकत घेऊ शकत होतो का? याचं उत्तर नाही. परंतु भारतीय संविधान आल्यानंतर आम्ही भारतीय लोक, म्हणजे आपण ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेला भारताचं संविधान निर्माण होत होतं त्यावेळेला त्यांच्यासमोर असा प्रश्न निर्माण होता की आपण कशी सुरुवात करावी संविधानाची. तर बहुतांश सदस्यांचं असं म्हणणं होतं की ईश्वर साक्ष, ईश्वराला स्मरून आपण घेऊ. मग तिथं त्यावेळच्या तज्ञांचं एक्सपर्ट झालं की आपल्याकडे तर ईश्वराची कल्पना मानणारे अनेक आहेत, वेगवेगळे ईश्वर आहेत, निरीश्वर आहेत किंवा काय आहेत. मग शेवटी भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशातला सर्वोच्च घटक निर्धारित करायचा होता. म्हणजे सुरुवात कुठून कशी झाली होती की ईश्वर साक्ष अशी सुरुवात करायची. मग त्या ईश्वराला रिप्लेस करून, त्या अन्य धार्मिक संघ याला रिप्लेस करून तिथं माणसाला बसवलं. आम्ही भारतीय. मग आपल्याला भारतीय संविधानानं जर देशाच्या सर्वोच्च स्थानी ठेवलं असेल तर ते सर्वोच्च स्थानी ठेवणारं संविधान लोकांपर्यंत घेऊन जाणं आवश्यक आहे. कारण त्यातून आपल्याला आज जे आजूबाजूला प्रश्न भेडसावतायत ना, की आता तुम्ही मी ह्या शहरामध्ये आहोत, ह्या राज्यामध्ये आहोत, आपण सगळे टेलिव्हिजन पाहतो आणि आपण जे आहोत आपण चौकस आहोत. काय खरं काय खोटं ते माहित नाही, पण एक भीती निर्माण केलेली विषमतेची.
एक वातावरण तयार झालेलं आहे ध्रुवीकरणाचं. मग अशा वेळेला आपल्या पिढ्यांच्या बाबतीत आपण गंभीर असतो. तुमचं लहानपण वेगळं आहे, माझं लहानपण वेगळं आहे, त्यावेळेला हे काहीच नव्हतं. आता पण आपल्या मुलांच्या पुढच्या वेळेला कसं होईल, तर मग त्यांना एक सुरक्षित वातावरण तयार करण्यासाठी, प्रत्येक व्यक्तीमध्ये बंधुता निर्माण करण्यासाठी, सामाजिक समतेचा विचार रुजवण्यासाठी आणि सर्वांना न्याय ही भावना देण्यासाठी भारतीय संविधान लोकांपर्यंत नेलं पाहिजे. आणि भारतीय संविधान जे आहे, म्हणजे आता गेल्या आम्ही प्रयत्न केल्यानंतर गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रातल्या सर्व शाळांमध्ये प्रियांबलचं वाचन होते. आता माझं असं म्हणणं आहे की त्याच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे आणि भारतीय संविधानाचे फंडामेंटल राईट्स जे आहेत त्याचे धडे हे शालेय स्तरावरच त्यांनी दिले गेले पाहिजेत, जेणेकरून भारताचं संविधान, भारतीय नागरिकांची कर्तव्य ही त्या लोकांपर्यंत नेतील आणि त्यातून एक समृद्ध असा भारत, सांस्कृतिक असा भारत आपल्याला निर्माण करता.
खूपच छान सांगितलं आपण. राजकीय क्षेत्र जे किंवा राजकीय नेतृत्व जे आहे, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे काही अगेन्स्ट आहेत, काही फॉर आहेत संविधानाच्या, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या वर्गातले लोक त्यामध्ये येत आहेत आणि आपापली एक आपला स्टँड घेऊन ते लोकांसमोर जात आहेत. तुमच्या बाबतीत असं काही होतंय का की तुम्ही राजकीय, मी नाही म्हणणार की आखाड्यात उतरताय का, परंतु राजकीय क्षेत्रामध्ये आपण तिथं जावं आणि हे सगळे मुद्दे मांडवत असं वाटतं का? आणि त्यासाठी कुठलं माध्यम तुम्हाला योग्य वाटतं?
निश्चित मी एक गोष्ट स्पष्ट करतो की या देशामध्ये राजकारणाला वगळून काहीच होणार नाही. आपण काहीही केलं तर ते राजकारणाशी रिलेट असतं आणि राजकारणाशी त्याला जोडता येतं. किंबहुना या देशामध्ये आपण संसदीय लोकशाही प्रणाली स्वीकारलेली असल्यामुळे आपले बहुतांश निर्णय हे राजकारणाशी रिलेटेड आहेत, त्यापासून कोणीही दूर राहू नये, राहू शकत नाही, तसा मी देखील राहिलो नाही. हा, फक्त माझा पार्ट इतकाच आहे की मी प्रत्यक्ष राजकारणात निवडणूक लढण्यापासून थोडासा दूर राहिलो. मी यापूर्वी एक निवडणूक लोकसभेची लढली होती, एक अनुभव घेण्यासाठी, बाकीच्या गोष्टी आणि सांगण्यासाठी की मी डेमोक्रॅटिकल सिस्टम 100% फॉलो करणार आहे. परंतु राजकारणामध्ये तुम्ही त्याच वेळेला सक्सेस होता ज्या वेळेला तुमची अराजकीय पाळीमुळे भक्कम असतात. मग राजकारणामध्ये अराजकीय पाळीमुळे कोणती? तुमची सांस्कृतिक चळवळ, तुमची सामाजिक चळवळ, तुमची महिला चळवळ, तुमची विद्यार्थी चळवळ, तुमची कामगारांची चळवळ, तुमची कष्टकऱ्यांची चळवळ, तुमची उद्योजकांची चळवळ, तुमची अशा वेगवेगळे जे सेक्टर्स आहेत त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही कशी भूमिका मांडताय, त्याच्यामध्ये जे प्रश्न आहेत ते कसे घेतात, ते राजकारणाच्या प्लॅटफॉर्मवरून समोर आणतात. त्यामुळे सध्या आम्ही एकच गोष्ट केली, repair and prepare. Repair and prepare याचा अर्थ असाच आहे की जे ऑलरेडी राजकारणी आहेत, जे राजकारणामध्ये सक्सेस आहेत किंवा जे राजकारणामध्ये सक्सेस घेऊ इच्छित आहेत, अशा लोकांना ट्रेन करणं याच्यावर आम्ही फोकस केला. त्यांना लोकशाहीचं खरं मूल्य समजून सांगणं, त्यांच्या मार्फत वंचित, उपेक्षित आणि नाहिरे वर्गाचे प्रश्न सदनामध्ये कसे जातील यासाठी प्रयत्न करणं, यासाठी विशेषतः गेल्या काही वर्षांपासून मी मायनॉरिटी सेक्टरवर प्राधान्यानं काम केले. की मी अनेक वर्ष ॲज आंबेडकराईट म्हणून मी शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी मी सातत्यानं काम केलेले, दीर्घकाळ काम केले, माझं संपूर्ण आयुष्य पणाला त्यांच्यासाठी लावले, या पुढचंही मी त्यांच्यासाठी लावणारच आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून, वर्षांपासून मला सातत्यानं मायनॉरिटी सेक्टरमधली जी एक अस्वस्थता आहे ती मला सातत्यानं जाणवते.
आणि म्हणून मी त्याच्यामध्ये काम करतोय. त्यामध्ये मला आणखीन काही बारकावे मला सापडले, आणखीन काही गोष्टी सापडल्या आणि मग मला असं वाटतं की सर्व राजकीय नेत्यांनी अल्पसंख्याक घटकांकडे पाहिलं पाहिजे, अल्पसंख्याक घटकांना एक विश्वास दिला पाहिजे, अल्पसंख्याक घटक जी चिंता व्यक्त करतोय ती संपवली पाहिजे आणि ती संपवण्यासाठी राजकारणामध्ये मला जे जे काही करावं लागेल ते मी सातत्यानं करतो. मायनॉरिटीजचे जे प्रश्न आहेत ते मी सातत्यानं लायझन करत होतो. इथल्या गव्हर्नमेंटशी लायझन करतो, इथल्या पॉलिटिकल पार्टीशी लायझन करतो, इथल्या राजकीय नेत्यांशी लायझन करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्याची त्याबाबत चर्चा घडून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतो.
थोडं स्पष्टपणे विचारतो राहुलजी, हा जो शब्द आहे अल्पसंख्याक, हा जेव्हा केव्हा उच्चारला जातो तेव्हा त्याचा सरळ अर्थ आपण काढतो तो म्हणजे मुस्लिम किंवा एका समाजाशी त्या याला जोडतो. तर तुमची व्याख्या तशीच आहे की तुमची काही वेगळी कल्पना आहे?
नाही, या देशामध्ये अल्पसंख्याक हा कॉन्स्टिट्युशनल शब्द आहे. अल्पसंख्याकाच्या व्याख्येमध्ये मुस्लिम येतात. मुस्लिमांची मेजॉरिटी अल्पसंख्याकांमध्ये सर्वाधिक आहे, त्यामुळे अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम असं ते रिलिजियस फॅक्टरमध्ये बघितलं जातं. तर ते त्या अर्थानं अत्यंत चुकीचे असं मला वाटतं. इथे फक्त मुस्लिमांचेच अधिकार डावलले जात आहेत असं नाहीये, ख्रिश्चनांचे अधिकार डावलले जात आहेत, बौद्धांचे अधिकार डावलले जात आहेत, शीख समुदायाचे अधिकार डावलले जात आहेत. हे का डावलले जात आहेत? कारण एक विचारसरणी या देशाच्या सर्वोच्च स्थानी असली पाहिजे असा आग्रह धरणारी लोक सत्तेत आहेत किंवा असा आग्रह धरणाऱ्या लोकांचा सत्तेवर कंट्रोल आहे आणि त्यामुळे अल्पसंख्याक समुदाय जो आहे तो थोडासा अस्तव्यस्त होतोय आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त अस्तव्यस्त हे मुस्लिम समुदायाला करण्याचा प्रयत्न केला जातो आणि ते होत आहे.
अच्छा, मग असं होत असेल तर तुमच्या मते आणि त्या वर्गाला तुम्ही स्वतः रिप्रेझेंट करता, तर तुमच्या मते याला उत्तर काय? पुढच्या काही लॉंग रन आणि शॉर्ट रन असं जे म्हणतो की लॉंग रन मध्ये याचं खरं तर उत्तर काय आणि आता लगेचच याचं उत्तर काय?
मी त्याला दोन टप्प्यामध्ये सांगेल. त्याचा पहिला टप्पा आहे की अल्पसंख्याक समुदायाबद्दल आपल्याला जो एक नॅरेटिव्ह सेट करून दिला जातोय तो आपण नाकारला पाहिजे. म्हणजे मी ज्या वेळेला इतिहासाची उजळणी घेतो त्यावेळेला भारताच्या द्विराष्ट्रवादाच्या सिद्धांताला किंवा भारत धर्म आधारित राष्ट्र निर्माण करण्याला भारतातील मुसलमानांनी सर्वाधिक विरोध केला, सर्वाधिक विरोध की आम्हाला धर्माधीत नकोय. दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा जर 1906 पासूनचा 16 पासूनचा जर आपण इतिहास तपासला, विशेषतः काँग्रेस राष्ट्रीय चळवळीचा, काँग्रेस पक्षाचा नव्हे, महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली, त्याच्या अगोदर आगरकरांच्या नेतृत्वाखालच्या, त्याच्या अगोदर टिळकांच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस पक्षाचा जर आपण विचार केला, चळवळीचा विचार केला, काँग्रेस चळवळीचा स्वातंत्र्य प्राप्तीच्या, तर सर्वाधिक बलिदान, सर्वाधिक मृत्यू पत्करलेली संख्या ही मुस्लिम समुदायाचे, हे आपण नाकारू शकत नाही. ती इतिहासामध्ये नोंद आहे. भारताचं दिल्लीमधले जे इंडिया गेट आहे त्याच्यावर त्याची नोंद आहे. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की सभी का खून शामिल है इस मिट्टी.
मग आपण त्यांना देशापासून वेगळं बघू शकत नाही असं सांगणारे जे कोण असतील ते निश्चित समाजकंटक वृत्तीचे, हे आपण बघितलं पाहिजे. हा माझा पहिला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या देशाच्या इकॉनॉमीमध्ये, या देशाच्या कल्चरल डेव्हलपमेंटमध्ये या समुदायाचा मोठा वाटा आहे, मोठा वाटा आहे. असं गृहीत धरा की आता ते सगळीकडे बोललं जातं की अब्दुल पंक्चरवाला आहे का, असं नाहीये. ते फक्त पंक्चर गाड्या बनवतात, ते आखाती देशातलं तेल सगळ्या गोष्टीत नाही, सगळे मेहनती आहेत.
अगदी खरं.
सगळे मेहनती आहेत. मग अशा वेळेला आपण सर्वांनी मिळून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. संख्या किती येते? अल्पसंख्याकांची 22% संख्या आहे. त्यामध्ये मुस्लिम समुदाय हा 14.5% म्हणजे 14.5% समुदायाला तुम्ही वेगळं नाही ठेवू शकत, नाही आयसोलेट करू शकत, असा विचारही करू नये आणि ते होणारही नाहीये.
त्याचे दुष्परिणामच भोगावे लागतील.
हो ते. मग मला काय म्हणायचंय, भारतीय म्हणजे काय? हे बघा, तुम्ही भारत देशामध्ये मुस्लिम असणं वेगळं, हिंदू असणं वेगळं, ख्रिश्चन असणं वेगळं, ज्यू असणं वेगळं, what ever जे कोणी असतील, बुद्धिस्ट असणं, सगळं जे काय असू शकता तुम्ही. पण हे सगळ्याच्या पलीकडे, या सगळ्यांच्या अलीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, firstly and lastly we are Indian. आणि इंडियन म्हणून तुम्ही ज्या वेळेला येता त्यावेळेला तुम्ही हिंदू असू शकत नाही. इंडियन म्हणून तुम्ही ज्या वेळेला त्यावेळेस तुम्ही मुस्लिम असू शकत नाही, बौद्ध असू शकत नाही, ख्रिश्चन असू शकत नाही. आपल्याला ठरवावं लागेल, बाहेर फिरत असताना, म्हणजे वरांड्याच्या बाहेर जात असताना आपल्याला आपल्या धर्माची आयडेंटिटी घेऊन जायची का भारतीयत्वाची आयडेंटिटी घेऊन जायची, हे आपल्याला ठरवावं लागेल. आणि मग तिथे आपल्या लक्षात येतं की आपल्याला घरामध्ये देवघरापुरता जो आपला धर्म आहे तो आपण घरात सुद्धा आचरणात आणत नाही.
बरोबर.
बघा, देवघरामधला जो आपला धर्म आहे तो आपण हॉलमध्ये सुद्धा आचरणात आणत नाहीत. अनेकदा हॉलमध्ये पाया नाही पडत आपण, पाया पडण्यासाठी आपण देवघरातच जातो. मग तो सोसायटीमध्ये आपण कसा एस्टॅब्लिश करू शकतो, तो सर्व जनतेमध्ये कसा घेऊन जाऊ शकतो? बरं, तसा आग्रह धरण्याचं काही कारण आहे. इथे माझी एक जात आहे, माझा एक धर्म आहे, माझी एक भाषा आहे आणि माझी एक संस्कृती. तुमची एक जात आहे, तुमची एक धर्म आहे, तुमची एक भाषा आहे, तुमची एक संस्कृती. या आपले मार्फत पाहणारे जे व्ह्युअर्स आहेत त्यांची एक जात आहे, धर्म आहे, भाषा आहे, संस्कृती. तशी या देशाची, या राज्याची, या शासन व्यवस्थेची एक जात, धर्म, भाषा, संस्कृती आणि ती सेक्युलरिझमची, ती सर्व समावेशकतेची, सर्वांना सामावून घेण्याची. या देशामध्ये जगातले सगळेच धर्म आहेत. या देशामध्ये जगात एखाद्या राज्याची संख्या नसेल, देशाची संख्या नसेल, एवढ्या जाती आहेत, तरी सुद्धा आपण सर्व एक आहोत. आपल्याला संविधान आणि भारत म्हणून आपल्याला एकत्रित पुढे घेऊन जाता येते, ही आपल्या सगळ्यासाठी गौरवाची बाब आहे. आणि आज तर आपण बघतोय भारतीय आणि भारतीय मूळ वंशाची लोक हे जगभरामध्ये आपला डंका वाजवतात सर्वत्र.
खरं,
आणि ही आपल्यासाठी जर अभिमानाची गोष्ट आहे, मग देशांतर्गत आपण कशासाठी एकमेकांच्या बद्दल वाईटपणा घ्यावा?
अगदी खरं. ही तुमची चळवळ चालू आहे, यामध्ये तुम्ही काम करता आहात. याच्या पुढचा टप्पा तुमच्या मते, आता आजपासून पुढचा टप्पा या चळवळीचा काय असणार?
मला असं वाटतं की लोकांमध्ये अवेअरनेस तयार करणं, आपण सर्वजण एक आहोत या प्लॅटफॉर्मवर आणणं, हे माझ्यासाठीचा सगळ्यात मोठा टप्पा आहे. म्हणजे मी आता मगाशी सांगितलं तुम्हाला की मी 30 वर्ष काम करतोय. 30 वर्षापूर्वी मी जिथून सुरुवात केली होती तिथेच मला परत यावं लागते की नाही अशी मला परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे शहरं वाढली, शहरातली इमारती वाढल्या, पण त्या वाढलेल्या इमारतीमध्ये ध्रुवीकरण कायम आहे. या ठिकाणी इंडस्ट्री आली, इंडस्ट्रीमध्ये ध्रुवीकरण कायम आहे सगळीकडे. मग आपल्याला, मला असं वाटतं की इतर आपण सगळेजण जे आहोत, म्हणजे कौटुंबिक अपरिहार्यतेतून, वैयक्तिक महत्वाकांक्षेतून आपण फार प्रगल्भ बिझनेसमॅन होऊ शकतो, व्यक्ती होऊ शकतो, आपण ग्राहक होऊ शकतो, आपण देणारे होऊ शकतो, आपण घेणारे होऊ शकतो. पण ह्या सगळ्यांच्या अलीकडे आपल्या अंतर्मनाच्या चेतनेतून आपल्याला भारतीय होणं फार आवश्यक आहे, असं माझं मत आहे. कदाचित मी ज्या सामाजिक चष्म्यातून भारत बघत आहे, मी ज्या सामाजिक चष्म्यातून सगळीकडे पाहत आहे, तिथे मला याच्या अधिक गरज वाटते. आणि त्यासाठी एक नवी पिढी जी आहे, येणारी नवी पिढी जी आहे, रिक्रुटमेंट जी आहे, तिच्या मनामध्ये जात, धर्म, भाषा, प्रांत यांचा कोणताही भेद असू नये यासाठीची एक नवी यंत्रणा आपल्याला निर्माण करावी लागणार आहे. आणि त्या निर्माण करण्याच्या यंत्रणेमध्ये मी स्वतःला झोकून देण्याचं ठरवलेले. आणि त्यासाठी या देशामध्ये कुठल्याही माणूस असो, तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, भाषेच्या, प्रांताचा असो, तो भारतीय म्हणून असला पाहिजे आणि त्याची बांधिलकी ही भारतीयत्वाशीच असली पाहिजे. धर्म हा आपल्या व्यक्तिगत आचरणाचा भाग आहे. धर्म हा आपल्या व्यक्तिगत संस्काराचा भाग आहे. धर्म ही आपली अत्यंत व्यक्तिगत आणि खाजगी बाब आहे. आणि धर्माच्या नावानं जे कोणी प्रोपोगंडा तयार करणारे असतील, तो त्यांचा पॉलिटिकल अथवा त्यांचा इंडिव्हिज्युअल अजेंडा असू शकतो. त्यांच्या अजेंड्यामध्ये आपण सहभागी व्हावं का? जरी व्हायचं असेल तर किती प्रमाणात स्वतःला सहभागी करून घ्यायचे आणि व्हावं तर आपल्याला मुळीच जायचं नाही, याबाबत आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं माझं स्पष्टपणे मत.
तुमचं हे जे मत आहे, या मतामध्ये तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला सर्वात जास्त मदत कोणाची होऊ शकते? राजकीय पक्षांची, युवकांची की इतर कुठल्या?
भारत देश हा जगातील सर्वात युवकांची संख्या असणारा युवा देश आहे. आणि मला एक गोष्टीचा आनंद वाटतो की सकारात्मकता ही आहे की भारतातला तरुण जो आहे तो प्रचंड पुरोगामी विचारांचा आहे, तो प्रचंड प्रोग्रेसिव्ह विचारांचा आहे. म्हणजे एज्युकेशनल पर्पजमध्ये जर बघितलं तर जगामध्ये सर्वाधिक शिक्षितांची संख्या, नवशिक्षितांची संख्या, अल्प कालावधीमध्ये शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार केलेली लोकांची संख्या ही भारतीयांची. आज आम्ही स्पेस सायन्स पर्यंत आम्ही आहोत. स्पेस सायन्स म्हणजे नासाचा असेल, इस्रोचा, भारताचा असेल, इतर कुठलाही असेल, याच्यामध्ये भारतीयांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणामध्ये येते. टेक्नॉलॉजी जी असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, AI technology असेल, त्याच्यामध्ये आपण सतत आहोत. गुगल असेल किंवा मायक्रोसॉफ्ट असेल किंवा अन्य कुठल्या, म्हणजे हे जे एक नव्या जगाची ओळख जी आहे ती नव्या जगाची ओळख ही भारतीयांच्या शिवाय होऊ शकत नाही. भारतीयांना वगळलं तर गुगल राहत नाही, गुगल. भारतीयांना वगळलं तर मायक्रोसॉफ्ट राहत नाही. भारतीयांना वगळलं तर AI राहत नाही. इतकी जबरदस्त क्षमता ही भारतीयांची, फक्त ती आपल्याला योग्य पद्धतीने युटिलाइज करावी लागेल आणि ती युटिलाइज होईल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की इथल्या राजकीय पक्षांनी आता धार्मिक ध्रुवीकरणाचा अजेंडा स्वीकारलेला आहे. तो धार्मिक ध्रुवीकरणाचा अजेंडा त्यांनी सोडला पाहिजे, आपल्या पिढ्यांसाठी सोडला पाहिजे, देशाच्या विकासासाठी सोडला पाहिजे. हे सकारात्मक वृत्तीने आपण पुढे गेलो पाहिजे, हे राजकीय पक्षांनी करावं. पण राजकीय पक्ष करतील तेव्हा करतील, देशातील सामान्य नागरिकांनी मात्र भारतीय संविधान आणि सकारात्मकतेने एकमेकांच्या सोबतीनं हातात हात घालून पुढे चालावं यासाठी आमचा प्रयत्न. त्यांना तरुणांची जी साथ आहे ती अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद देणार आहे.
राहुलजी, खूप गप्पा अशाच माराव्याशा वाटतात तुमच्यासोबत आम्हाला. वेळेचं बंधन असल्यामुळे मी एकच अपेक्षा व्यक्त करतो की आज आपण इथे आमच्या विनंतीला मान देऊन आलात, परंतु ही पहिली वेळ नाहीये. इथनं पुढेही आपण भेटत राहू, तुमचे विचार जाणवत राहू आणि तेच विचार आपण लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद, आपण आमच्या कार्यक्रमात आलात.
धन्यवाद, धन्यवाद. मला तुमच्या माध्यमातून ही एक अतिशय माझ्या मनामधली खदखद जी आहे, मला जो वाटणारा विषय तो लोकांपर्यंत मांडता आला, मला खूप एक मोठी अपॉर्च्युनिटी, त्याबद्दल तुमची, तुमच्या संपूर्ण टीमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.